ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून नाराजी नाट्यावरून शिंदे सेनेवर जोरदार हल्लाबोल केलाय. तुमच्या नाराजीची धुळवड बिनरंगाची आहे, मंत्रिमंडळात मिंधे गटास चणे फुटाण्या इतकीही किंमत नाही, असं मुखपत्रात म्हटलंय. मिंधे गटानं जे पेरलं त्याचं फळ आहे, असंही मुखपत्रात म्हटलंय. ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून शिंदे सेनेच्या नाराजी नाट्यावरून जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे. तुमच्या नाराजीची धुळवड बिनरंगाची आहे, मंत्रिमंडळात मिंधे गटास चणे फुटाण्या इतकीही किंमत नाही, असं ठाकरे सेनेच्या मुखपत्रात म्हटलंय. मिंधे गटानं जे पेरलं त्याचं फळ त्यांना मिळतंय, असंही या मुखपत्रात म्हटलंय. शिंदे सेनेवर जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.